श्रीमद भगवद्गीतेपासून शिकवण भाग 3. चांगले वाईट दोन्ही आपल्यातच राहतात. जर तुम्ही दुर्योधन पाहिला तर प्रत्येक वेळी जेव्हा तो बोलतो, चालतो, वागतो तेव्हा त्याच्या कृतीतून जे दिसून येतं तो त्याचा अहंकार आहे. स्वाभिमान असणं वेगळं आहे, पण न कळत अनेक वेळा हा स्वाभिमान अहंकारात बदलतो. हा असा मुद्दा आहे ज्यावर आपण सर्वांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. चांगले आणि वाईट दोन्ही सवयी, गोष्टी, वागणूक प्रत्येकाचा भाग आहे. तर आपण सर्वांनी स्वतःमध्ये चांगल्या सवयी, गोष्टी, वर्तन कसे वाढवायचे यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. लक्षात ठेवा, वाईट कर्मांची संख्या वाढली तर आपण कौरव बनू आणि चांगल्या कर्मांची संख्या वाढली तर आपण पांडव बनू. मग पांडव होण्यासाठी काय करावं लागेल? उत्तर आहे, चांगल्या कर्मांची संख्या वाढवणं. चांगले आणि वाईट दोन्ही आपल्यातच राहतात याची जाणीव होणं सर्वात महत्त्वाचं आहे. एकदा हे लक्षात आल्यावर आपण त्यावर कृती करू शकतो. म्हणून पांडव बनण्यासाठी आपल्या दैनंदिन जीवनात सत्कर्मांची संख्या वाढवावी लागेल. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामो हरे रामो राम रामो हरे हरे.